सव्वीस ऑगस्टला आहे जन्माष्टमी. कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव तर आपण करतोच, पण त्याबरोबरीनं काही उपाय तुम्ही केले, ज्योतिषशास्त्रीय उपाय जर केले तर त्यामुळे आपली आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. बाळकृष्णाची विशेष कृपासुद्धा आपल्याला प्राप्त होते असं ज्योतिषशास्त्र सांगतं. पण मग कोणते आहे ते उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव संपूर्ण देशभरात अगदी आनंदाने साजरा केला जातो. बाळकृष्णाचा जन्म रात्री बारा वाजता करून लोक मोठ्या उत्साहात कृष्ण जन्माष्टमी साजरी करतात आणि याच वेळी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी जर काही उपाय केले तर त्यामुळे आपल्या आर्थिक अडचणी दूर होऊ शकतात. आणि त्यापैकीच एक उपाय म्हणजे कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री करायचा आहे उपाय. शास्त्रानुसार कृष्ण जन्माष्टमीच्या संध्याकाळी तुळशीजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावा. त्यानंतर तुळशीजवळ बसून ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. त्याबरोबर आणखी एक उपाय करू शकता, तो म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीला फळं आणि धान्य दान करा. त्यामुळे भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी फळं आणि धान्य गरिबांना दान केल्याने आपल्या पुण्यामध्ये वृद्धी होते आणि गरिबाची गरज भागवली जाते. आणि ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने दान महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे आपल्या कुटुंबावर आलेलं संकटही दूर होतं, तसंच येणाऱ्या संकटामधूनही आपलं रक्षण होतं. आता वळूया नाण्याच्या मुख्य उपायाकडे. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी नाण्यांचा उपाय तुम्हाला आर्थिक संकटातून मुक्त करू शकतो. असं मानलं जातं की रात्री श्रीकृष्णाची पूजा करताना काही नाणी ठेवा आणि नंतर पूजा सुरू करा. पूजा संपल्यानंतर नाणी तुमच्या पाकिटात ठेवा किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे ठेवा. त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा होते आणि घरामध्ये पैशाची कमतरता कधीही भासत नाही. ही नाणी एक रुपयाची असतील किंवा दोन रुपयाची असतील, काही फरक पडत नाही. फक्त काही नाणी ठेवावीत एवढं खरं. हा उपाय करत असताना बाळकृष्णावर पूर्ण श्रद्धा ठेवावी. श्रद्धा पूर्ण अंतःकरणाने उपाय केल्यास ते नक्कीच फळ देतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.